बीड आणि jalna मध्ये banjara समाजाचे भव्य मोर्चे काढण्यात आले. hyderabad gazette नुसार banjara समाजाला एसटीमधून आरक्षण देण्याच्या प्रमुख मागणीसाठी हे मोर्चे काढण्यात आले. विशेष म्हणजे बीडच्या मोर्चामधली धनंजय मुंडेंची हजेरी लक्षणीय ठरली. याच भाषणात धनंजय मुंडेंच्या एका वाक्यानं नवा वाद निर्माण झाला. banjara आणि vanjari वेगळे आहेत का, असा सवाल त्यांनी केला आणि याला banjara समाजातल्या तरुणांनी विरोध केलाय. मुंडेंचं भाषण सुरू असतानाच त्यांच्या या विरोध विधानाविरोधात घोषणाबाजी झाली. दरम्यान vanjari आणि banjara जात वेगळी म्हणून ओळखली जाते असं म्हणत धनंजय मुंडेंनी युटर्न घेतलाय. banjara समाजानं मुंडे साहेबांवर प्रेम केलं, त्या भावनेतून आपण बोललो, असं स्पष्टीकरण धनंजय मुंडेंनी दिलं. जात म्हणून दोन्ही वेगवेगळ्या आहेत अशी भूमिका त्यांनी स्पष्टीकरणात मांडली आहे. dhananjay munde काल काय म्हणाले होते आणि आज त्यांनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूयात.
आज या banjara समाजाला telangana त एसटी आहे, rajasthan त एसटी आहे. काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एसटीच आहे तिकडं. बंजारो बंजारो वेगळे सका, बंजारो बंजारो वेगळे सका.
banjara आणि vanjari ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या banjara समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता social media वरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे.